Nagpur आता सोलर सिटी होण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे. सूर्यघर योजना जाहीर झाल्यानंतर nagpur जिल्ह्यातून महावितरणाकडे तब्बल सतरा हजार अर्ज आले. विशेष बाब म्हणजे राज्यात आलेल्या एकूण अर्जांमध्ये nagpur जिल्हा अव्वल ठरला आहे. छतावर पॅनल बसवून सौर ऊर्जा निर्मितीकडे nagpur जिल्ह्यातील नागरिकांचा कल वाढलाय. कारण maharashtraत सोलार पॅनलसाठीच्या आलेल्या एकूण अर्जांपैकी सोळा टक्के अर्ज एकट्या nagpur जिल्ह्यातून प्राप्त झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूर्यघर योजनेची घोषणा केल्यानंतर राज्यातील वीज कंपन्यांकडे पाच लाख अर्ज आले होते. यामध्ये महानगरपालिकेकडे nagpur जिल्ह्यातून सतरा हजार अर्ज आले. विशेष म्हणजे सात हजार अर्ज मंजूर झाले आहे. त्यामुळेच nagpurची वाटचाल आता सोलर सिटी होण्याच्या मार्गावर आली आहे. maharashtraत सौर रूफटॉपची संख्या एक लाख तेवीस हजार पाचशे सत्याहत्तर वर पोहोचली आहे. त्यांची उत्पादन क्षमता एक हजार आठशे साठ मेगावॅट आहे. तसेच nagpur जिल्ह्यात वीस हजार एकशे पन्नास ठिकाणी सोलर रूफटॉप बसवण्यात आले आहे. याची उत्पादन क्षमता दोनशे पाच मेगावॅट आहे. सूर्यघर योजनेसाठी केंद्र सरकारकडून अनुदानही दिले जात आहे. तीन किलोवॅट क्षमतेचे पॅनल बसवण्यासाठी सुमारे एक लाख ऐंशी हजार रुपये खर्च येतो. यावर केंद्र सरकार अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचं अनुदान देणार आहे.